आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पुस्तक वाचा, भविष्य घडवायचा जयघोष. शिरपूर इथं ग्रंथ उत्सवचं शानदार उद्घाटन संपन्न. उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय Dhule, शिरपूर एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय Dhule ग्रंथ उत्सवाचे उद्घाटन R C Patel college pharmacy campus, Shirpur इथं संपन्न झाले. यावेळी आमदार काशीराम पावरा, ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. ग्रंथदिंडीनं ग्रंथ उत्सवाची सुरुवात यावेळी करण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगासह लेझिम नृत्य सादर केले. तसेच वाचनप्रेमींसाठी भव्य ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ साहित्य व वाङ्मय विषय पुस्तके विक्रीसाठी स्टॉल लावण्यात आले होते. दोन दिवस चालणाऱ्या या ग्रंथ उत्सवामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. पुस्तकाला वाचक आणि वाचकाला पुस्तक मिळावी, तसेच प्रकाशकांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात ग्रंथोत्सव घेण्याचा शासनाचा उद्देश आहे. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये ग्रंथोत्सवाचं आयोजन होणार आहे. त्यात राज्यातील पहिला ग्रंथ उत्सव Thane जिल्ह्यात झाला, तर Nashik विभागातील पहिला ग्रंथोत्सव घेण्याचा मान हा Dhule जिल्ह्याला मिळाला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज आपल्या Dhule जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव मनवलं जात आहे आणि खास करून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मनवलं जात आहे. ग्रंथ राहिलं नसतं तर आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनच झालं नसतं. त्यामुळे ज्या ग्रंथकारांनी हे ग्रंथ लिहिलं त्यांचे कितीही नमन केलं तितकं कमी होणार आहे, कारण आमच्या विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन ठरतं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आणि अनेक लोकांमध्ये अनेक अनेक कला असते. काही लोकांना लेखन करण्याची कला असते, काही लोकांना संगीतकारमध्ये कला असते, काही लोकांना भजन गाण्यामध्ये कला असते. असे देवाने हे सगळ्यांना काही ना काही दिलेलं असतं आणि त्या हेतूने ते काम करत असतात. त्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, त्या संतांचे मार्गदर्शन फार मोठं राहिलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपण म्हणतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, खरोखर आहे संतांची भूमी.
आणि संतांनी आम्हाला काही ना काही देऊन गेलेले आहे, ते कधी आपण विसरणार नाही. संतांनी आपल्याला शिकवून गेले.
भारतीय संस्कृतीचं प्रतीक त्या ठिकाणी दाखवली गेली. विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद आणि विशेष करून जे मला या ठिकाणी आवडलं, तरुणाईचा प्रतिसाद खूप चांगला होता. तरुण युवक ज्या ठिकाणी होते हे पाहून मला खूप आनंद वाटला. हे चित्र पाहिल्यानंतर एक वेगळं मनाला दर्शवून गेलं की आपण या कार्यक्रमाला आलो, इथे ग्रंथोत्सव पाहतोय आणि शासन चांगलं काहीतरी करतंय तर सार्थकी लागतंय असं मला मनोमन वाटलं. ग्रंथोत्सव का घेतो आपण, कशासाठी घेतो? पुस्तकाला वाचक मिळाला पाहिजे, वाचकाला पुस्तक मिळालं पाहिजे. प्रकाशक जे आहे त्या प्रकाशकांना एक हक्काचं व्यासपीठ त्या ठिकाणी एक उपलब्ध झालं पाहिजे. सगळे प्रकाशक एका ठिकाणी आले पाहिजे आणि वाचकांना सुद्धा एकाच ठिकाणी सगळी पुस्तकं मिळाली पाहिजे. हा ग्रंथोत्सव घेण्यामागचा शासनाचा मुख्य हेतू आहे. इथं मी स्टॉलला ज्यावेळी भेटी दिल्या, एक स्टॉल असं पाहिलं, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा पाहिलेला स्टॉल. मला आता जवळपास शासकीय सेवेमध्ये एकोणतीस वर्ष सेवा झाली. विद्यार्थ्यांनी स्वतः
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.